तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले दहा आणि राणा मारताना मी घेऊन आलोय व्यायाम द्यायला. टायराला जरा व्यायाम द्यावा म्हणलं. नंतर थोड्या वेळाने आपल्या म्हणजे राधाला नाल मारायला नालवाले येणार आहेत. पहिलं मारलं होतं राधाला नाल, पण मागच्या पायाचा एक नाल निघाला होता. तर आपल्या गावात आलते सहजासहजी ते आपल्या सिद्धूच्या मोठ्या घोड्याला नाल मारायला आलते. मग त्यांना म्हणलं या, थोडं एकच नाल निघाला होता आपला.
लांब काढ. पैसे जायचं घरी.
राधा हो.
गेल्या वेळेस पहिल्यांदा मारलं होतं आपल्या राधाला नाल. मग त्यावेळेस काय झालं होतं की राधा नीट उभा राहत नव्हती, त्यामुळं ह्या आता जे पायाला मारतात त्या पायाचा नाल उसकडला होता.
जरा इकडे माझ्या त्याने जाईन नावाले माझे.
हे
तुम्ही लय पक्की केली. नाही, त्याला आजच लावलाय बरं पायाला.
गंजीवलं म्हणाय नालवाल्याला तुला येऊ नको.
बकासूर नाही मोहित शेट माग सर तिरका
हलवालेलं सारखा आहे तुला जास्त
नाही काय करायचं?
ठेवा ही जरा.
होय, ठेवा की. ही ही ही
फुगी ना ए, नाही
आमचे द्या.
लावतो तुला एक पाच मिनिटं.
मेंढ्या पाया आदर सोड.
काय करू? लय भारी आहे राव तुम्ही. थांबा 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 थांबा, सोडा.
शिड्या खाली ठेव.
उचली. काय नाव आहे?
राधा उचलते.
राधा उचली.
उचल.
थोडं बकासूर नेट लागला. हम्म.
त्याला असं असं असं
उचल आपलं.
राधा उचल, चल
वडायचं रे, वडलं का?
हम्म, बस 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 बस.
बस राधा ग.
ह्याच्या आधी खेळत बसलो नव्हतं नीट.
हम्म गेलं.
ओके.
ओके.
दनादन फिश थोडी गोळी.
हे शेर मिटला आता.
फुलं पिल्लं.